व्हिडिओ एडिटिंग टिप तेही 2 मिनिटामध्ये देणार आहे. तुमचा एखादा व्हिडिओ आहे तो ब्राईटमध्ये थोडंसं जास्तच ब्राईट दिसतोय, तर त्याला डार्क सिनेमॅटिक मोडमध्ये कसं कन्वर्ट करू शकता किंवा त्या व्हिडिओला डार्क फुटेजमध्ये कसं कन्वर्ट करू शकता, बघूयात या व्हिडिओमध्ये.
सो सिम्पल मी आलेलो आहे premiere प्रोमध्ये आणि सिम्पल मी एक फुटेज जे आहे ते इम्पोर्ट केलेलं आहे. That's it. Simple दोन पद्धत सांगणार आहे. पहिली, सिलेक्ट लेअर, विंडोजमध्ये जाऊन लुमेट्री कलर्स तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. एक न्यू टॅब इथे तुमचा ओपन होईल. त्याच्यानंतर इथे तुम्ही एक्सपोजर ऍड करू शकता. ठीक आहे. त्याच पद्धतीने इथे व्हाईट एक आपल्याला सिनेमॅटिक लुक आणायचा आहे. सो तुम्हाला जेवढं हवा आहे डार्क इफेक्ट तेवढा तुम्हाला इथे ऍडजस्ट करायचा. ठीक आहे. त्याच पद्धतीने इथे तुम्ही शॅडोजही त्याच्या ऍडजस्ट करू शकता. ही झाली पहिली step. See, look at this. आणि इथे पाहिजे तो टेक्स्ट तुम्ही ऍड करू शकता जो सिनेमॅटिक टायटलमध्ये असतो. Then second step, मी सिम्पल कंट्रोल झेड करतोय. सिम्पल तुम्हाला जायचं आहे इफेक्टमध्ये आणि इथे सिलेक्ट करायचं आहे brightness and contrast. Drag and drop करायचं सिम्पल. सिलेक्ट लेअर आणि इफेक्ट कंट्रोलमध्ये तुम्ही इथे जर खाली आलात तर इथनं तुम्ही ब्राईटनेस ऍडजस्ट करू शकता. त्याच पद्धतीने contrast. See, look at this. So या पद्धतीने तुम्ही डार्क सिनेमॅटिक मोड क्रिएट करू शकता.
तुम्हालाही बेसिकपासून व्हिडिओ एडिटिंग शिकायचं आहे का? तुमच्यासाठी basic to advance video editing course e book मी लिहिलेलं आहे, तेही मराठी भाषेत. जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग कोर्सचं ई बुक हवं असेल तर तुम्हाला book.pk100.in या वेबसाईटवरती ते मिळेल.
पुस्तक जे आहे ते तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये मिळेल.